नमस्कार, Tasteful Tales by Kavita तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आपल्या पारंपरिक महाराष्ट्रीयन खाद्य संस्कृतीमधला एक रुचकर आणि पोषणाने भरलेला असा पदार्थ, तो म्हणजे ज्वारीची थालीपीठं. तर ही थालीपीठं तुम्ही सकाळचा नाश्ता म्हणून, दुपारचं जेवण म्हणून किंवा अगदी हलकं फुलकं म्हणून रात्रीच्या जेवणामध्ये देखील बनवू शकता. आज आपण या रेसिपीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत ज्वारीच्या पिठाचा अप्रतिम वापर, जो केवळ चवीलाच नाही तर आरोग्यालाही खूप लाभदायी आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या रेसिपीला. चला तर मग थालीपीठांसाठी लागणारे साहित्य बघून घेऊया. सगळ्यात आधी आपण इथे एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण दोन चमचे बेसन पीठ ऍड करणार आहोत. मध्यम आकाराचा एक कांदा घेतला आहे, छान बारीक चिरून घ्यायचा आहे. कोथिंबीर आपण दोन टेबलस्पून इतकी घेतली आहे बारीक चिरून. त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्यात, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात सोलून. त्यानंतर आपण एक चमचा तीळ घेतलेले आहेत, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा मीठ. लाल तिखट आणि मीठ आपण चवीनुसार कमी जास्त करू शकता, कारण आपण याच्यामध्ये लसूण आणि जिरं सोबतच मिरची याचं एक वाटण घालणार आहोत. मिरची, लसूण आणि जिरं हे थोडं मिक्सरला फिरवून घेऊया आणि याची एक पेस्ट करून घेऊया. आता सगळं साहित्य एकत्र करून आपल्याला थालीपीठाचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण जे साहित्य घेतलं आहे सगळं घालून घ्यायचं एक एक करत आपल्याला, आणि पाणी गरजेनुसार ऍड करत आपल्याला ते व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिले आपण जे साहित्य घेतलंय ते सगळं घालून घेणार आहोत. सगळे मसाले आपले घालून झाल्यानंतर पाणी घालायच्या आधी कोरड्या पिठामध्ये हे सगळे मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला एक चमचा यामध्ये तेल ऍड करायचं आहे आणि त्यानंतर पाणी घालून आपल्याला हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. इथे मी दाखवल्याप्रमाणे पाणी एकदम ऍड करायचं नाहीये, गरजेनुसार ऍड करत जास्त सैल नाही आणि जास्त घट्ट नाही अशा कन्सिस्टन्सीमध्ये पोळीसाठी जसं आपण पीठ मळतो त्यापेक्षा थोडं सैल असं पीठ आपल्याला इथे मळायचंय. थालीपीठचं पीठ आपलं मळून तयार आहे. आता थापून घेऊया. पोळपाटावर एक सुती कपडा आपला स्वच्छ धुतलेला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर किती आकाराचं आपल्याला थालीपीठ करायचंय त्यानुसार पिठाचा गोळा घ्यायचा आहे. साधारण पोळीसाठी जितका कणकेचा गोळा आपण घेतो त्यापेक्षा थोडा मोठ्या आकाराचा घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या सुती कपड्यावर थोडंसं पाणी मारून घ्यायचं आहे आणि थालीपीठाचा गोळा ठेवून अलगद हाताने, हाताला पाणी लागलेलं असू द्यायचं आहे आणि अलगद हाताने थापायला सुरुवात करायची आहे. आणि जर पीठ हाताला चिकटते असं वाटायला लागलं तर पुन्हा थोडासा हात पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला एक समान थालीपीठ कड्या कोपऱ्यांपर्यंत मध्यभागापासून व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सगळं व्यवस्थित थापून घ्यायचं आहे.
संपूर्ण थालीपीठ आपलं एक समान थापून झाल्यानंतर याला असे छिद्र करून घ्यायचे, साधारण चार ते पाच छिद्र करून घ्यायचे आणि वरून आपल्याला थोडे थोडेसे तीळ लावून घ्यायचे. तीळ लावल्यानंतर पुन्हा थोडंसं तीळ आतमध्ये पिठामध्ये दाबून घ्यायचे आहेत आपल्याला व्यवस्थित, म्हणजे ते भाजताना निघून येणार नाहीत. थालीपीठ आपलं इथे थापून तयार आहे. भाजण्यासाठी आता आपल्याला तवा गॅसवर ठेवून घ्यायचा आहे. तवा गरम झाल्यानंतर त्याच्यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि असं कपडा अलगद उचलून आपल्याला थालीपीठ या तव्यावर सोडून घ्यायचं आहे, टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हे आपण छिद्र जी केली होती त्यामधून तेल सोडून घ्यायचंय आणि थोडंसं कडेने सुद्धा तेल सोडायचंय आणि साधारण एक दोन मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवल्यानंतर याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित दोन्ही बाजूने. तव्यावरचं थालीपीठ आपलं भाजून होईपर्यंत अशाच प्रकारे आपण दुसरी थालीपीठं थापून तयार करून घेणार आहोत. दुसऱ्या बाजूने पण आपलं थालीपीठ खमंग भाजून तयार आहे. याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि अशाच प्रकारे सगळी थालीपीठं आपल्याला छान थापून लालसर सोनेरी रंगावर आपल्याला खमंग भाजून घ्यायची आहेत. आता आपण तयार थालीपीठं सर्व करूया. लोणचं आणि दह्यासोबत मी इथे सर्व केले, सोबतच काकडीचे सॅलड्स ठेवलेले आहेत. अशा प्रकारे आपली खमंग थालीपीठं तयार आहे ज्वारीच्या पिठाची. हेल्दी, Tasty आणि भरपूर रुचकर अशी आपली भरपूर पोषण मूल्यांनी भरलेली थालीपीठं आपली तयार आहे. रात्रीच्या जेवणामधचा पक्कड बेत तुम्ही या थालीपीठांसोबत करू शकता, सकाळच्या नाश्त्यामध्ये बनवू शकता, लहान मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता. अगदी कधीही तुम्ही हे थालीपीठ बनवू शकता आणि घरच्या घरी उपलब्ध साहित्यांपासून दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तुम्ही ही थालीपीठं बनवू शकता. आपला व्हिडिओ आणि आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या आवडत्या व्यक्तींसोबत आपला व्हिडिओ शेअर करा, तुमचे अनुभव कमेंट्स बॉक्समध्ये शेअर करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद.